दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: 9518998865, 7499817584, 008615802500 743.
डायल 112वर अज्ञात व्यक्तीनं मारुती सुझुकी अरेनामधून आनंद मोटार सर्व्हिस सेंटर येथे डिझेल चोरी होत असल्याची माहिती दिली. यावर पोलीस निरीक्षक ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, कॉन्स्टेबल अंकुश भोसले, पोलीस नाईक प्रवीण आहिरे, कॉन्स्टेबल नदीम शेख, सतीश कुऱ्हाडे आणि अंबादास गीते यांना तात्काळ घटनास्थळी पाठवलं. घटनास्थळी त्यांना डिझेल चोरीचे कुठलेही पुरावे सापडले नाहीत. मात्र चाणाक्ष पोलिसांनी आजूबाजूला पाहणी केली असता रस्त्याच्या कडेला डिझेल सांडलेलं दिसलं. त्यामुळं डिझेल चोरीचा प्रयत्न झाल्याची पोलिसांना खात्री झाली. परिसराची अधिक तपासणी केली असता राहुरी येथील पाण्याच्या टाकीजवळच्या धिंगाणा पानटपरीसमोर दोन संशयित व्यक्ती पोलिसांना दिसले. त्यांची चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली, तर त्यांच्या कपड्यांवर डिझेलचे डाग होते आणि वास येत होता. त्यामुळं पोलिसांचा संशय बळावला. पोलिसांना पाहताच दोनही आरोपींनी पळ काढला आणि स्टेशन रोडवरील 18 एकर मैदानामध्ये ते लपून बसले. पोलिसांनी त्यांचा पाठलाग करून त्यांना पकडलं. त्याचवेळी आणखी एक संशयित व्यक्ती तिथे दिसला. त्याच्या अंगावरही डिझेलचा वास येत असल्यामुळं त्यालाही पोलिसांनी ताब्यात घेतलं. पोलिसी खाक्या दाखवताच आरोपींनी आपली नावं अजय सोमनाथ मोगल राहणार रांजणगाव रोड तालुका राहुरी आणि यश सुनील जाधव राहणार जेऊर पाटोदा तालुका कोपरगाव अशी सांगितली. तर तिसरा आरोपी 17 वर्षांचा अल्पवयीन असल्याचं निष्पन्न झालंय. त्यांच्यासोबतचे इतर दोन साथीदार हे इंडिका कार घेऊन पळून गेल्याचं त्यांनी सांगितलं. चोरी करण्याच्या उद्देशानं ते 5 जण इंडिका कारमधून प्लास्टिकचे रिकामे ड्रम, नळी आणि चाकू घेऊन फिरत होते. यावेळी मारुती सुझुकी सर्व्हिस सेंटरजवळ रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या एका ट्रकमधून डिझेल काढण्याचा प्रयत्न करत असताना एका व्यक्तीनं डिझेल चोर म्हणून ओरडल्यामुळं आम्ही तेथून पळून गेलो असं आरोपींनी सांगितलंय. या प्रकरणी कॉन्स्टेबल अंकुश बाबासाहेब भोसले यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. तर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास उपनिरीक्षक संदीप मुरकुटे करतायत. या पळून गेलेल्या दोनही आरोपींचा पोलीस शोध घेतायत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.